नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, काव्या ड्रायव्हरची वाट पाहत असते, परंतु पार्थ तिथे अचानकपणे गाडी घेऊन येतो. घाईघाईमध्ये काव्या गाडीत बसते तेव्हा तिला समजतं ड्रायव्हर नसून हा पार्थ आहे. काव्या म्हणते तुम्ही? पार्थ म्हणतो हो. काव्या म्हणते हो मानिनी काकू म्हणाल्या होत्या ड्रायव्हरला पाठवून देते. पार्थ म्हणतो हो, आई मला म्हणाली तूच तुझ्या बायकोला अनावयात जा. तेव्हा काव्या म्हणते मी नाही बसणार. पार्थ म्हणतो हो पण तुम्ही गाडीत का बसलात? काव्या म्हणते कुत्रे भुंकत होते, मला भीती वाटत होती. पार्थ म्हणतो मग तुम्ही फेस करायचं ना त्यांच्यावरती, असं त्यांचं सुरू असतं. आता तिथेच एक सायकलवाला चाललेला असतो, परंतु त्याची चेन पडलेली असते. आता त्याला मदत करण्यासाठी पार्थ हा उठतो आणि म्हणतो की ॲटलिस्ट कोणाला तरी मी केलेल्या मदतीची जाणीव होईल. आता दोघेही त्या व्यक्तीला सायकलची चेन बसवण्यासाठी मदत करू लागतात. काव्या म्हणते हो काका पण झालंय काय? तो म्हणतो नेहमीचंच आहे, माझी बायको घरी लाटणं घेऊन बसली असेल, आता मला उशीर होईल.